नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. संक्रांती आली आहे जवळ, त्यासाठी हलव्याचे दागिने कसे बनवायचे घरी तो मी व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही बघत असाल मी सर्वात आधी सॅटिंग टेप घेतला आहे, अठरा इंच असा कट करून घेतला आहे बघा, दोन असे. सगळ्यात आधी गळ्यातील हार तयार करून घेऊया. त्यासाठी अठरा इंच अशी सॅटिन टेप कट करून घेतला आहे मी. बघा फेविकॉल, फॅब्रिक ग्लू आणि फेबी बॉन्ड असे तीन घेतले आहेत. तुम्ही याच्यामधले कुठलेही यूज करू शकता. मी फेबी बॉन्ड इथं यूज करत आहे. पहा, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याचा तुम्ही उपयोग करू शकता. त्यानंतर मी रेड कलरचा ग्लिटर पेपर असा कट करून घेतला आहे. त्याला तो सॅटिंग टेपला लावायचा आणि फेबी बॉन्ड लावून त्यावरती तिळगुळ चिकटवायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. या प्रकारे ग्लिटर पेपर, सॅटिन टेप ही स्टेशनरी दुकानामध्ये अवेलेबल असते बघा. हे अशा प्रकारे मी मोठे मोठे तिळगुळ घेतले आहेत. तिथं फेबी बॉन्ड लावायचा, त्यावरती तिळगुळ लावायचे. ह्या अशा प्रकारे मी दोन्ही पट्ट्या तयार करून घेतल्या. फेबी बॉन्ड आणि सॅटिन टेप हे खाली फरशीला चिकटू नये म्हणून मी एक्झाम पॅडचा इथं उपयोग केला आहे बघा. एक्झाम पॅड त्याच्या खाली घेतला आहे. त्याला सुकायला एक दहा मिनटं तरी लागतात, दहा पंधरा मिनटं. असं लावल्यानंतर लगेच हलवायचं नाही, त्याला एका जागाला ठेवण्यासाठी मी ते एक्झाम पॅडचा पण उपयोग केला आहे. हे अशा प्रकारे दोन्ही पट्ट्या मी तयार करून घेतल्या. सॅटिंग टेप तुम्ही दुसऱ्या कलरचा पण घेऊ शकता. ह्या अशा दोन पट्ट्या तयार झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही, मी इथं सुईने शिवून घेत आहे. तुम्ही स्टॅपलरही मारू शकता. दोन्ही पट्ट्या मी इथं जॉईन करून घेत आहे. आणि त्यानंतर मी ग्लिटर पेपर स्क्वेअरमध्ये कट करून घेतला होता, तो तिथं लावत आहे पहा अशा प्रकारे. आणि त्याच्या खालच्या साईडला तो ग्लिटर पेपरचा त्या बाजूला हे अशा प्रकारे चिकटून घ्यायचं. ग्लिटर पेपर हा पंधरा रुपयाला बुक स्टोअरमध्ये मिळतो बघा, किंवा स्टेशनरीमध्ये.
हे अशा प्रकारे. त्यानंतर त्यावरती मी रेड कलरचा ग्लिटर पेपर लावला आहे आणि त्याच्या साईडनं मी तिळगुळ चिकटले आहेत फेविबॉन्ड लावून. मी जे आता बनवत आहे ते मुलग्यासाठी हलव्याचे दागिने बनवत आहे. मुलीसाठी तुम्ही हेअरबँड, बांगड्या तयार करू शकता. मी हे मुलग्यासाठी बनवत आहे, त्यासाठी हार, किरीट आणि हातात एवढेच बनवत आहे. तुम्ही मुलीसाठी तुम्ही हेअरबँड पण तयार करू शकता. ह्या अशा प्रकारे तयार झाला आहे पहा. ते आता सुकवायला साईडला ठेवूया. आता किरीट बनवायला घेऊया. हा पण मी ग्लिटर पेपर घेतला आहे. ह्यावरती असं किरीटचं आखून घेतलं आहे आणि ते कट करून घ्यायचं. त्यावरती रेड कलरचं ग्लिटर पेपरचे कट करून घेतलं आहे मी, त्यावरती चिकटवायचे. एकदम सोपे आहे बघा हलव्याचे दागिने बनवायला. तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. आणि माझ्याकडे मोराचे पीस होते, तेही इथं मी यूज केलं आहे, बघू शकता. हे असं मी सेलो टेपनं चिकटून घेतलं आहे पाठीमागे आणि सॅटिन टेप पण मी पाठीमागच्या साईडला सेलो टेपनं चिकटून घेतलं आहे. हे असं चिकटपट्टी लावली आहे. तुम्ही तिथं फेविकॉन किंवा फेविक्विकचा पण वापर करू शकता, पण चिकटपट्टीनं छान सेफ्टी होते बघा. आणि पाठीमागे मी व्हाईट कलरची वापरल्याने ती दिसून पण येत नाही. त्यानंतर साईडनं तिळगुळ लावून घ्यायचे. तिळगुळ लावायच्या अगोदर ती सेल पाठीमागची सॅटिन टेप लावायची, नंतर मग तिळगुळ लावून सुकायला ठेवायला साईडचं दहा मिनटं तरी, त्यामुळे तिळगुळ हे पडत नाहीत खाली. फक्त अर्धा तासामध्ये तुम्ही हे हलव्याचे दागिने बनवून तयार करू शकता. तुमच्या घरी जर लहान बाळ असेल, तुम्ही त्याचे बोरन्हाण करत असाल तर घरच्या घरी हे असे हलव्याचे दागिने बनवा, कारण त्यामुळे आम्हालाही काय तर म्हणजे तुम्हालाही काय तर नवीन शिकल्यासारखं वाटेल. पाहू शकता तुम्ही हे असं तिळगुळ पूर्ण लावून घ्यायचे बघा. पूर्ण साईडनं मी लावून घेते आता. पूर्ण किरीट पण आपला तयार झालेला आहे. आता हाताला बांधायला दोन बाजूबंद तयार करते.
त्यासाठी मी ग्लिटर पेपर रेड कलरचा छोटा स्क्वेअरवरती कट करून घेतला आहे. त्याच्यावरतीच मी गोल्डन कलरचा ग्लिटर पेपरही ठेवला आहे थोडासा. आणि इथं छोटे छोटे तिळगुळ घेतले आहेत आणि डबल लाईन मी तिळगुळशी लावून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी डबल लाईनचा तिळगुळशी चिकटवत आहे आणि ग्लिटर पेपर हे अशा प्रकारे मी तयार करून घेतल्या. मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा. अशा प्रकारे दोन्ही हातातले पण मी बाजूबंद म्हणू शकता ते तयार केले आहेत. आणि हे थोडं सुकवायला दहा मिनटं तरी साईडला ठेवायला लागतंय, नाहीतर तिळगुळ पडू शकतात. बघू शकता तुम्ही, तयार आहेत पहा हलव्याचे दागिने. संक्रांतीच्या सणासाठी लहान मुलांसाठी जर हलव्याचे दागिने बनवत असाल तर नक्की घरी ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर पण करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.